कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माजी आमदार Ravindra dhangekar यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मात्र धंगेकर यांनी कारवाई टाळण्यासाठी हा पक्ष प्रवेश केला का अशी चर्चा सुरू झाली होती आणि शिवसेने ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी देखील आज त्याबाबत भाष्य केलेलं आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर स्वतः Ravindra dhangekar आहेत. तुम्ही काल शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. आज संजय राऊतांची प्रेस झाली, त्यांनी म्हटलेलं की तुमची जी वक्फची जागा होती त्यात तुमच्या पत्नीवरती आणि अजून एक नगरसेवक आहेत त्यांच्या पत्नीवर अटकेची कारवाई होणार होती, ती टाळण्यासाठी तुम्ही पक्ष प्रवेश केला.
माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे बी नगरसेवक आहेत त्यात पार्टनर आणि मनसेचे बी नगरसेवक पार्टनर आहेत. आणि आम्ही ही जागा घेताना कायद्याच्या चौकटीतून कायद्यात बसून ही जागा आम्ही घेतलेली आहे आणि ही एकोणीसशे सहासष्ट साली झालेला हा काय निर्णय आहे. आणि वक्फ बोर्डच्या वक्फ बोर्डच्या अधिकारात ही जागा नसल्यामुळे कोर्टाने त्याच्यावर लिलाव करून ती जागा ऑक्शनमध्ये दिलेली आहे आणि हा कोर्टाचा निर्णय आहे. आणि त्या प्लॉटमध्ये आजही सरकारी ऑफिस आहे आणि त्याच्यामध्ये लायब्ररी चालती आणि सगळ्या गोष्टी, आणि सरकार त्या आम्ही ज्या मालकाकडून जागा घेतली त्या मालकाला भाडंसुद्धा आजही देते त्या जागेत. त्यामध्ये आजही जो मोठा प्लॉट होता त्यातला अर्धा प्लॉट आम्ही घेतला आणि अर्धा प्लॉटवर आजही सरकारी ऑफिस येत आहे. आणि सरकार जर चुकीचं ऑफिसमध्ये जर काम करत असेल आणि भाडं देत असेल वक्फच्या, तर मग सरकार किती त्याच्यामध्ये चुकीचं आहे हेही शोधलं पाहिजे. कारण ती जागा जो आहे ती जवळजवळ वीस गुंठ्याची जागा आहे आणि वीस गुंठ्याच्या जागेमध्ये निम्मं सरकारी ऑफिस आहे. तिथं तुम्ही आजही गेला आत्ताही गेला तरी तिथं सरकारी ऑफिस दिसेल. आणि सरकारी ऑफिस वक्फच्या जागेवर कसे काय भाडं देतं प्रायव्हेट मालकाला? म्हणजे ह्याचा अर्थ की ती वक्फची जागा नाही. आजही तुम्ही आत्ता गेला तरी तिथं सर
Sanjay Raut यांनी केलेला आरोप खरा नाहीये.
नाही. राऊत साहेब आहेत, ते आमचे नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही, कारण त्यांनी आपल्याला बरेच वर्ष काम करत एकत्र काम केलं. त्यांच्या विचाराला मी फाटा देणार नाही, त्यांना विरोधात बोलणार नाही. त्यांनी जे काय केलं असेल ते माझ्या हितासाठीच बोलले असेल असं मी समजतो. पण जे काय मा माझ्यावर केलं, जे अन्याय चालला ही वस्तूच येते, ही काय लपवायची गरज नाही, ती दिसती निवडणूक आली की दिसती. काल शिंदे गटात
हा अन्याय अन्याय कोण करतंय एक, आणि दुसरं भाजपचे नगरसेवक आहेत ते कोण आहेत?
नाही, ते तुम्हाला माहिती आहे की माझ्यापेक्षा तुम्हाला नाव माहिती आहे, कारण तुम्ही प्रेस आहे आणि प्रेस जर ही जर शोधू शकत नाही आणि माझ्या तोंडाकडून सगळं घेत असेल तर मग प्रेसचं काम काही जाणार नाही. तर त्याच्यामध्ये जो एक मु मुस्लिम कार्यकर्ता येत होता, तर तो एका भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या मामाचा पोरगा आहे. आणि मग वक्फ बोर्डची जागा घेताना मुस्लिम समाजाला अजिबात त्रास झाला नाही. झाला त्रास भारतीय जनता पार्टीतल्या जो वक्फ बोर्ड धार्जिन माणसाला झाला. तर मग ह्याच्यामध्ये त्यांच्या नेत्यांनी काय याला स्थगिती दिली, का पत्रव्यवहार केला, ह्याच्यामध्ये का हस्तक्षेप केला, ही तपासीन ना. आणि जर माझी चूक असेल तर मला, मी तर पहिल्या दिवशी म्हणलो की आपलं आत तुरुंगात एक पाय आणि बाहेर एक पाय, राजकारणात ते काम आहे.
कारवाईचा एक जो विषय आहे, त्याचबरोबर आता तुमच्यावर टीका होतीये, तुम्ही जो पक्ष बदल केलेला आहे, तुमचे आधीचे पक्ष पण करतायत सहकारी पक्ष आणि तुम्ही ज्या पक्षात गेलात त्यातले सहकारी पक्ष करतायत. काल शिंदे गटाच आपलं शिंदे गटाच्याच कार्यकर्त्यांनी विरोध केला होता आणि आज भाजपनी पण देखील विरोध केलेला आहे. शहरातल्या भाजप कार्यकर्त्यांनी तुमच्या विरोधात पोस्ट लिहिली आहे किंवा तुमच्या शिंदे गटातील प्रवेशाला विरोध केला आहे.
नाही, शिंदे गटातला जो विषय होता तो कार्यकर्त्याचा गैरसमज झाला, तो आला आणि तो मला शुभेच्छा बी देऊन गेला, तो विषय नाही आहे. ह्याच्यामध्ये त्याला कोणी पाठवलं, काय पाठवलं, ह्याच्या मागचा हिरो कोणी, आता ते तपासायला लागला. तर शेवटी मला आता तपासायचे दिवस आले लोक.
भाजपचे पण आता लोक कसब्यातले विरोध करतायत.
पण मी भाजपमध्ये कुठे गेलो?
तुमचा महायुतीत जो प्रवेश झालाय त्याला विरोध आहे.
नाही नाही, विरोध तर राहतोच. रवी धंगेकरला विरोध नाही आला तर मग रवी धंगेकर कुठला? आणि रवी धंगेकरला संघर्षाचा माणूस आहे. म्हणजे मी जरी सत्तेत गेलो तर काल शिंदे साहेबांशी बोललो, मी जेव्हा पुण्याच्या विषयावर पुण्याची बाजू मांडायला येईन, पुण्याच्या हिताची बाजू मांडता येईल सर्वसामान्य, तर मी सत्तेच्या विरोधात बोलू शकतो साहेब, तेवढी आम्हाला एक परवानगी त्यांनी दिलेली आहे. काल त्यांच्यासमोर बोललो, तुम्ही भाषण ऐकलं असेल माझं. आणि त्याच्यामुळं ते म्हणले हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही लढत राहा आणि आम्हाला वाटलं तर आम्ही तुमच्याशी हस्तक्षेप करू, नाही तर तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही समाजाच्या हिताचं जर बोलत असाल तर ते पक्षाचीच बाजू बळकट होणार आहे.
तुमचा जो आधीचा पक्ष आहे काँग्रेस, शहराध्यक्ष अरविंद शिंदेंनी आज टीका केलेली आहे की तुम्हाला चार वेळा संधी दिली आहे मागच्या दोन तीन वर्षात, लोकसभा, विधानसभा, महापालिकेला, तरी तुम्ही पक्ष बदलला.
नाही, मी त्यांचे आभार मानले ना, आभार मानले आणि जाताना मी काय पक्षाचं पद घेऊन गेलो नाही, पक्षाचं काहीच घेऊन नाही गेलो. माझ्याकडे आता पक्षाचं काय पद नाही, काय नाही, पण त्यांचे आभार मानले ना. मी काल मानले, आज मानले, तुमच्यासमोर मानतो आणि त्यांचेही आभार मानतो की त्यांच्या नेतृत्वाखाली मी निवडणूक लढवली आणि त्यांनी ताकदीने ही निवडणूक लढवली आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक चेहरा देण्याचं काम केलं. त्यांचे आभार, पक्षाचे आभार, नेत्यांचे आभार आणि प्रामुख्याने मतदार राजा जो आहे त्यांनी जो काँग्रेस विचाराचा आहे त्यांनी मला पाठबळ दिलं, त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आकार आला. मी सगळ्यांचे आभार मानतो.
अरविंद शिंदेंनी अजून एक टीका केली की तुम्ही पक्षाच्या कुठल्याही आंदोलनात सहभागी नसायचं, पक्षासाठी तुम्ही काय केलं नाही, फक्त तुमची अपेक्षा होती पक्षाने तुमच्यासाठी काम करावं.
नाही नाही, मी काय म्हणतो, मी पक्षाचे आभार मानलेत आणि चुकलो मीच. मी कालही म्हणलो, आजही म्हणलो, जे काही चुका असेल ते माझ्याकडे द्या, जे चांगलं असेल ते तुमच्याकडे घ्या आणि मला त्यात हॅपी आहे, आनंद आहे मी. शेवटी मला कोण अंगावर फुलं टाकणार नाहीत, राजकारणात कोण फुलं टाकत नाही, स्पर्धेचं राजकारण
ठाकरे गटाचे नेते सुषमा अंधारे त्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे, भाजपचे कार्यकर्ते तुम्हाला ऍक्सेप्ट करणार नाहीत.
नाही. आता ते आमच्या भगिनी आहेत, त्यांच्यावर काम करत त्यांना वाटत असेल की आपल्या भावाला अडचणी येऊ शकतात आणि त्या अडचणीला ते कसे मात करतील. त्यांचं म्हणणं असं आहे ना, मला काँग्रेसमध्ये बी प्रेम करणारी लोक होती, भाजपमध्ये आहेत, शिवसेनेत आहेत, राष्ट्रवादी, सगळीकडे आहेत, पण मी सगळ्यांना पाहिजे हे नक्की.
मी सगळ्यांना पाहिजे नक्की, पण मी दुसरीकडे गेलेलं आवडत नाही, ही ही बी वस्तू. पण आता शेवटी पदार्थ आहेत आणि कार्यकर्ते असतील, मतदार असतील, ह्या सगळ्यांचा सारासार विचार केला. शेवटी मायामागं सैन्य नसेल तर एकटा कसा लढणार? सैन्यच तयारच होईना, तुम्ही को पक्ष बदला किंवा काय, आणि मतदार आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत, आणि सगळ्या गोष्टीचा विचार करून शेवटी समाजात काम करताना तुम्हाला एकटा माणूस लढत नाही. आज महानगरपालिकेचे विषय असेल, केंद्राचे असेल, राज्याचे असेल, युवकांचे असेल, आपण सातत्यानं दोन वर्ष मी सभागृहात होतो, मी सातत्यानं महाराष्ट्रातल्या युवकांपासून, शेतकऱ्यांपासून तर सर्वसामान्य आमच्या रिक्षावाल्यांपासून सगळे विषय मी मांडण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्यांची बाजू मांडताना आपल्याला कधी अडचण नाही वाटली आणि उद्याही तीच बाजू मांडतानाची परवानगी मी एकनाथ शिंदे साहेबांकडून घेतलेली.
धन्यवाद. हे होते Ravindra dhangekar. सत्ताधारी पक्षांबरोबर गेलो असलो तरी सत्ताधारी पक्षांच्या किंवा सत्तेच्या विरोधात आवाज उठवणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. Cameraman Kiran Kajale sir, Nitin Patankar, Saam T V news, Pune.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.